सत्ता भल्या भल्यांना आपल्या तालावर नाचवते असं म्हणतात आणि त्याची एकापेक्षा एक मोठी धक्कादायक आणि ऐतिहासिक उदाहरणं या महाराष्ट्रानं दुर्दैवानं गेल्या 4 ते 5 वर्षात विशेषतः पाहिली. सरकार पडली, पक्ष फुटले, पक्षांवर दावे झाले, पक्षचिन्हांवर दावे झाले, नावावर दावे झाले. सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर मनाला वाटेल तसं राजकारण फिरलं आणि फिरवलं गेलं आणि हे आपल्या सोयीचं राजकारण आजही या राजकीय नेत्यांचं संपत नाहीये. स्थानिकच्या निवडणुका आल्याबरोबर आता राज्यामध्ये मांडीला मांडी लावून बसून सत्तेची फळं चाखणाऱ्या पक्षांना एखाद्या विशिष्ट शहरामध्ये फक्त आपली सत्ता यावी म्हणून आपल्या मित्रपक्षांचे दुर्गुण दिसायला लागले. बाकी ठिकाणी तोच मित्रपक्ष अगदी स्वच्छ आणि सुंदर असतो, पण त्या विशिष्ट शहरामध्ये मात्र तो वाईट असतो, असं मत या राजकीय नेत्यांचं आहे. तुम्हाला फार कन्फ्यूज करत नाही, थेट विषयाला सुरुवात करते. काल अजितदादांनी पुण्यात बोलताना भाजपची राक्षसी भूक काढली, पण मग राज्यामध्ये याच भाजपसोबत सत्तेत बसणाऱ्या अजितदादांना नेमकी कसली भूक आहे? हे सोयीस्कर राजकारण दरवेळीस कसं काय या नेत्यांना अगदी अचूक जमतं? याच विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये सत्तेत आलेल्या भाजपनं भ्रष्टाचाराचा कळस गाठला. भाजपच्या स्थानिक नेत्यांना भ्रष्टाचारातून परिवाराला मोठं करण्याची राक्षसी भूक लागली आहे, अशी टीका केली आहे उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी आपलाच मित्रपक्ष असलेल्या सत्ताधारी भाजपवर. आणि हे ऐकून आम्हाला काही प्रश्न पडले. असा भ्रष्टाचाराचा कळस गाठणाऱ्या आणि राक्षसी भूक असलेल्या या पक्षासोबत अजितदादा राज्यामध्ये सत्तेत बसलेच का? ही राक्षसी भूक फक्त पुण्यातच आहे आणि पुण्यातल्याच स्थानिक नेत्यांमध्ये आहे, बाकी भाजपच्या कुठल्याही नेत्यांमध्ये नाही, असा काही अजितदादांचा समज आहे का? की मग सत्तेची सवय अजितदादांना त्यांच्यासोबत म्हणजे भाजपसोबत बसण्यासाठी वारंवार भाग पाडते? राष्ट्रवादीतून आपला एक अख्खा गट घेऊन भाजपसोबत सत्ता स्थापन केलेल्या दादांनी यापूर्वी सुद्धा भाजपसोबत राजकीय संसार थाटण्याचे अनेक प्रयत्न केले आहेत. पहाटेचा शपथविधी, 72 तासांचं सरकार ही त्याची उदाहरणं आहेत. मग तेव्हा नाही का आठवली अजितदादांना भाजपची ही राक्षसी भूक? याच भाजपसोबत जाण्यासाठी अजितदादांनी आपला पक्ष फोडला. शरद पवारांकडून त्यांचा पक्ष काढून घेण्याचे प्रयत्न केले, नाव काढून घेण्याचे प्रयत्न केले, चिन्ह काढून घेतलं, त्या पक्षावर दावा केला, तो पक्ष काबीज करण्याचा प्रयत्न केला जो मुळात त्यांचा पक्ष नाही किंवा त्यांनी सुरू केलेला पक्ष नाही. आणि आता त्याच भाजपवर, ज्या भाजपसाठी अजितदादांनी एवढं केलं, त्याच भाजपवर आता अजितदादा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करतायत. मग पुण्यात आता या दोन्ही राष्ट्रवादी मनपा निवडणुकांसाठी एकत्र आले आहेत, म्हणून जर अजितदादा भाजपवर असे तुटून पडत असतील तर मग राज्याच्या सत्तेतून सुद्धा त्यांनी बाहेर पडायला हवं, नाही का?
गंमत अशी आहे की भाजप अजितदादांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतं आणि अजितदादा भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप करतात आणि तरी सुद्धा राज्याच्या सत्तेची फळं चाखण्यासाठी हेच दोघे जण एकमेकांच्या मांडीला मांडी लावून पुन्हा एकदा सत्तेत बसतात. सर्वसामान्यांना मूर्ख समजणं हे राजकीय नेत्यांचं काम असल्यासारखं ते करतात, पण इतकं मूर्ख समजावं का हा सुद्धा प्रश्न आहे. आपल्याला वाटेल तसं आणि सत्ता गाजवण्यासाठी जमेल तसं सोयीचं राजकारण कसं करावं याचे प्रात्यक्षिक धडे सध्या महाराष्ट्रात सुरू आहेत. कुणाला घ्यायचे असतील तर ते फ्रीमध्ये आहेत. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा. ज्या निवडणुकांकडून आपली प्रचंड अपेक्षा असते, एक सर्वसामान्य मतदार म्हणून आपण या निवडणुकांकडे ज्या आशेने पाहत असतो, हे सगळे राजकीय नेत्यांची वक्तव्य, भूमिका आणि विधान ऐकल्यानंतर तुम्हाला वाटतं का की या निवडणुकांनंतर तुम्हाला अपेक्षित असं काही चित्र राज्यामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये दिसेल? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आणि महाराष्ट्राच्या या बदललेल्या राजकारणाविषयी तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.